महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजना 2019 अंतर्गत प्रोत्साहनपर लाभ योजनेचा लाभ मिळवण्यासाठी आधार प्रमाणीकरण न केलेल्या 33,356 शेतकऱ्यांसाठी आधार प्रमाणीकरणाची सुविधा 12 ऑगस्ट ते 18 सप्टेंबर 2024 या कालावधीत उपलब्ध करून देण्यात आली होती. या कालावधीत 18,163 शेतकऱ्यांनी आधार प्रमाणीकरण केले. अद्याप 15,193 शेतकऱ्यांचे आधार प्रमाणीकरण प्रलंबित आहे. या शेतकऱ्यांसाठी आधार प्रमाणीकरणाची सुविधा ही दिनांक 30 सप्टेंबर 2024 पर्यंत वाढवण्यात आली आहे. जिल्हा उपनिबंधकांना सूचना करण्यात आल्या आहेत की जिल्ह्यातील बँक शाखा विकास संस्थांच्या सूचना फलकावर याबाबतची नोटीस प्रसिद्ध करण्याबाबत संबंधित बँक विकास संस्थांना कळवण्यात यावे. तसेच आधार प्रमाणीकरणाबाबत या कार्यालयामार्फत यापूर्वी दिलेल्या सूचनेप्रमाणे संबंधित शेतकऱ्यांकडे दूरध्वनी, लघुसंदेश, गट सचिव, संस्था सचिव, बँक मित्र, सखी यांच्यामार्फत संपर्क करून संबंधित शेतकऱ्यांना आधार प्रमाणीकरणासाठी प्रोत्साहित करण्याची कार्यवाही यापुढे सुरू ठेवावी. राज्यस्तरीय बँकर्स समिती यांना विनंती करण्यात येते की सदर वाढीव मुदतीबाबत सदस्य व्यापारी बँकांना अवगत करून आवश्यक कार्यवाहीच्या सूचना निर्गमित कराव्यात.
अशाच नवनवीन अपडेटसाठी Jantarajya News चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका.